कारण मोदीजींबरोबर माझ्याही सभा झाल्यात, एकोणीसला झाले, चौदाला झाले, पण मला नाही आठवत तेव्हा इतक्या वेळेला मोदीजींना महाराष्ट्रात यावं लागलं होतं. आणि आज मला आठवतंय की त्या सभांमध्ये माझाही उल्लेख त्यांनी माझे लहान भाऊ म्हणून केला होता. अरे मग लहान भाऊ होतो तर मग नातं का तोडलं? बरं, कोणत्या भाषेत तुम्ही बोलताय? तुम्ही दहा वर्ष काय केलं ते सांगा. अजूनही यांच्या मानगुट्टीवरती, म्हणजे मुनगट्टीवर नाही तो वेगळा, पण यांच्या मानगुट्टीवरती जे काँग्रेसचं भूत बसलंय तेच उतरत नाहीये. म्हणजे दहा वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, चिमटे काढून बघा, जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे, त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होतात, कारण आता तुमची खुर्ची जाते.
विजयी भव.